जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत यंदा मतदारांचा कल स्पष्टपणे कुमारी संजना संजय शिर्के वैदू यांच्याकडेच दिसून येत असून जयसिंगपूरकरांनी एकच निर्धार केला असल्याने संजना संजय शिर्के वैदू विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांतून होताना दिसत आहे. त्यांनी वॉर्ड क्रमांक चार अ मधून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. चौका चौकात मोठ्या प्रमाणात प्रचार करत असताना त्यांना भरघोस प्रतिसाद मिळताना दिसत आहे. मतदारांची विशेष एकजूट जाणवत आहे. जयसिंगपूरमध्ये गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित राहिलेले प्रश्न, मूलभूत सुविधांचा अभाव आणि नव्या विकास कामांची गरज यामुळे बदलाची हाक निर्माण झाली पाहिजे, यासाठी संजना संजय शिर्के यांना पसंती मिळताना दिसत आहे. संजना शिर्के या तरुण व सुशिक्षित उमेदवार असून विविध विकास कामे करून घेण्याची त्यांच्यात ताकद असून ते आपल्या प्रभागाचा विकास नक्की करतील अशी आशा मतदारांना दिसत आहे. आपल्या वॉर्डामध्ये विकास कामे करणारा हक्काचा माणूस राहावा यासाठी मतदार त्यांना प्रतिसाद देत असून त्यांना विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी घेतला असल्याचे दिसत आहे.